आज मी तुमच्यासोबत डाळ वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी इथं घेतलेले आहेत पाच सात वांगी, गावरान वांगे आहेत. वांगे मध्यम आकाराच्या पीसेसमध्ये लांबसर कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला वांग आडवं कट करून घ्यायचं असेल तरी बी चालेल. तर इथं वांगे कट करून घेतल्यानंतर वांगे स्वच्छ तर इथं मी वांगे कट करून स्वच्छ दोन पाण्याने वांगे धुवून घेतलेले आहेत. वांगे चिरले की लगेचच पाणी वांग्यात टाकायचं, नाहीतर वांगी काळी पडतात. तर आता आपण घेऊयात भाजी फोडणीला घालायला. कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच इथं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि सोबतच पाच सात लसणाच्या बारीकसर कट केलेल्या पाकळ्या. आता ह्या ही फोडणी छान लालसर रंगावर आली की लगेच मध्यम आकाराचे दोन बारीकसर कट केलेले कांदे टाकून छान दोन मिनिट परतून घ्यायचे. सोबतच जी वांगी आपण कट केलेली होती ती वांगी टाकून घ्यायची आणि दोन तीन मिनिट छान वांगी तेलामध्ये परतून घ्यायची. वांगी परतून झाली की लगेचच आता आपण याच्यात पावडर मसाले ॲड करणार आहोत. आता डाळ वांग बनवत आहोत तर साधे साधेच मसाले इथं आपल्याला टाकायचे आहेत. आणि डाळ वांग म्हटलं तर स्पेशल याच्यात आपल्याला डाळ ॲड करायची, ती म्हणजे इथं मी टाकणार आहे हरभऱ्याची डाळ. आणि जी हरभऱ्याची डाळ आपल्याला भाजीला वापरायची ती ना अर्धा घंटा तुम्हाला गरम पाण्यात भिजत ठेवायची. आणि इथं मी आता लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आणि मी इथं अर्धा घंटा गरम पाण्यात डाळ हरभऱ्याची भिजवत भिजत ठेवलेली होती. चार चमचे हरभरा डाळ मी भिजत घातलेली होती, ती डाळ इथं टाकून घेतलेली आहे. मसाले बस वांग्यासंग मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच पाणी टाकायचं. खूप वेळेत खूप वेळ असे परतून घ्यायचे नाही, नाहीतर लगेचच करपट करपट भाजीला वास लागतो. पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इथं अर्धी वाटी शेंगदाणे आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं. तर आता आपण दोन तीन चमचे भाजीमध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. भाजी छान भाजीला छान उकळी फुटून द्यायची आणि नंतरच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. आता गॅस पूर्ण लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर आरामशीर भाजी दहा पंधरा मिनिट शिजून द्यायची, म्हणजे डाळ वगैरे त्यातली व्यवस्थित शिजते. आणि इथं तुमचं पंधरा मिनिटानंतर या पद्धतीने वांग्याची भाजी शिजलेली असेल. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. ही वांग्याची भाजी भाकरी, चपाती, भात तुम्हाला ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. खायला एकच नंबर लागते. आणि तुम्हाला आजची वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.